लातूर जिल्ह्यामध्ये मात्र पुन्हा एकदा लाचलुचपत प्रतिबंध विभागाने एक कारवाई केली आहे. ते म्हणजे तक्रारदाराच्या विरुद्ध दाखल झालेल्या भांडण्याच्या गुन्ह्यात अटक न करणे व भविष्यात तपास सहकार्य करण्यासाठी 1000 रुपयाची लाच घेताना लातूरमधील M.I.D.C police ठाण्याच्या पोलीस नाईकाला बुधवारी ताब्यात घेण्यात आला आहे. ही कारवाई येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाने केली आहे. या प्रकरणी तक्रारदाराच्या विरोधात भांडणाचा गुन्हा M.I.D.C police ठाण्यात दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये तक्रारदाराला अटक न करता सोडून देण्यासाठी व केलेल्या मदतीला मोबदला आणि दाखल गुन्ह्यात भविष्यात मदत करण्यासाठी या पोलीस ठाण्याचा नाईक युवराज बालाजी जाधव यांनी 1000 रुपयाची लाच मागितली. त्यानंतर तक्रारदाराने येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाशी संपर्क साधून तक्रार दिली होती. त्यानंतर या विभागाच्या पथकाने मंगळवारी व बुधवारी लाचेच्या मागणीची पडताळणी केली. त्यानंतर बुधवारी येथील दयानंद महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या पोलीस चौकीत तक्रारदाराने पोलीस नाईक युवराज जाधव यांची भेट घेतली. लाचेची रक्कम 1000 रुपये पंचक्षम स्वीकारताना युवराज याला मात्र पथकाने पकडले.